परिस्थिती आपण समोर बघताय की 100% फ्लॉवरिंग हे पूर्ण झालेलं आहे. निसर्गतः नोव्हेंबर एंडपर्यंत पाऊस झाला म्हणून आंबा सीझन थोडासा लेट झाला आहे, नाहीतर यापूर्वी आमच्या बागा ह्या सगळ्या यापूर्वी होऊन सेटिंग होऊन एवढ्या आकाराचं फळ आपल्याला दिसलं असतं. आज फळ आहे त्या तुलनेत, परंतु चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग 100% पूर्ण झालेलं आहे, सेटिंग पण व्यवस्थित होतं आहे. निसर्गाने जर यापुढे आपल्याला चांगली साथ दिली तर निश्चितपणे यावर्षी चांगल्या आंब्याचा मोहर येऊन चांगली फळधारणा होऊ शकते अशी आमची खात्री.
तरी परिपक्व आंबा या बागेतून किंवा कोकणातून कधी निघेल एक अंदाज?
हां, शक्यतो ह्या आमच्या किनारपट्टीच्या बागेतून, कारण नैसर्गिक वातावरणच आहे, किनारपट्टी भागातून फेब्रुवारी फर्स्ट वीकमध्ये आंबा या बागेतून बाहेर पडला पाहिजे. पण ऑल ओव्हर जर सिंधुदुर्गाचा विचार केला असेल तर मार्च हा सीझन आहे, पण किनारपट्टीच्या बागेत फेब्रुवारी फर्स्ट वीकमध्ये माल बाहेर पडणार.